दरीला दरीला पंढरीचा चोर, दरीला पंढरीचा चोर, गळा बांधोनिया दोर, गळा बांधोनिया दोर, गळा बांधोनिया दोर,
मोठमोठे पोरं.
अंदरीला पंढरीचा चोर, दरीला पंढरीचा चोर, हृदय बंदी खाना केला, हृदय बंदी.
या पटपट लाईव्हला.
काही काहीतरी सांगत जा लाईव्हला, नुसतं असं नमस्कार लाईव्ह मध्ये स्वागत आहे असं काहीतरी बोलत राहायचं.
रुपेश दादा नमस्कार. काका नमस्कार, श्री स्वामी समर्थ. एक नंबर लाईक डन केले. रुपेश दादा नमस्कार नमस्कार. काकांनी दोन नंबर लाईक डन केले, धन्यवाद धन्यवाद. रुपेश दादा श्री स्वामी समर्थ काका म्हणत आहेत. रुपेश दादा नमस्कार म्हणत आहे. काका नमस्कार घालत आहे. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा.
एक माणूस आणि दोन लाईक.
कुठे पहिले आले ते ना रुपेश दादा होते, काका होते. स्वागत आहे सर्वांचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. कॉमेंट्स करा. त्याचे व्हिडिओ खूपच छान, कॉमेंट्स करत असतो. हो हो हो, चाल धन्यवाद धन्यवाद काका.
धन्यवाद धन्यवाद
काका धन्यवाद.
धन्यवाद काका, व्हिडिओ पाहिल्याबद्दल, कॉमेंट्स केल्याबद्दल.
तुमचे खूप छान असतात काका व्हिडिओ.
काका तुमचे व्हिडिओ खूप छान असतात.
हो, एकटे असतात पण छान असतात तुमचे.
निखिल दादा हाय.
हाय हाय निखिल दादा हाय. स्वागत आहे तुमचे Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
काय?
दीदीचं हे काय
तुम्ही खूप छान आहे.
ते आत्ता नाही आलं तो पोर्शन.
धन्यवाद धन्यवाद. काय? अश्विनी ताई मला मला ब्लू द्या.
अरे अडीच आहे ना, अडीच आहे ना.
हा तुम्ही
हा, ए मोबाईल आणि इकडं.
मोबाईल देवा इकडं.
पवन दादा हाय, कुठून बोलता? कर्नाटकवरून आहात.
कर्नाटकहून बोलत आहोत.
को- कोणतं कोणतं गाव आहे?
कोणता
तुला माहित नाही का परीक्षेचा पोर्शन कुठला आलाय?
पुणेकर आहोत. पुणेकर आहोत, कर्नाटकहून बोलत आहोत.
ते जाऊ दे,
जॉबसाठी कर्नाटकला आहोत.
ते सेलिब्रेशनच
ताई दाजी कुठे आहे? आहे इथं आहे.
ते पटकन येते.
आहे.
राहू दे, नंतर देतो.
ताई घरात राहतात.
तुम्ही कुठे राहता? मँगलोर कर्नाटकला राहतो दादा. रुपेश दादा, धन्यवाद. एकाने बोला, काही समजत नाही काय बोलता ते, बोल का.
हो हो, एकानेच बोलत होतो, थोडं मुलींसंग बोलत होतो त्यासाठी. नाही.
डोरोमन दादा, पुणेकर काका नमस्कार.
नमस्कार म्हणत आहे. नमस्कार. एकाने हो हो, एकानेच बोलत आहोत. नमस्कार डोरोमन का, तुम्हालाही नमस्कार घालत आहे काका. ए तुम्ही आज जा बरं. नमस्कार घालत आहे. कर्नाटक कर्नाटक मध्ये नाही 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 नाही, इकडे नाही येते.
पंधराशे नाही भेटणार ना ताईला? नाही ना.
मिरची भाजी. हो हो, तुमची दरवेळेस मिरची भाजी असते. नमस्कार नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे.
म्हणतात पुणेकर काका माझ्या माझ्याकडे ना. ब्लू कुणाला
आणि शक्यता तर जास्त लाईव्ह पण नाही घेत.
आहे.
हो. तुमचं गाव कोणतं? पुणेकर आहोत.
आम्ही पुणे पुणेकर आहोत. प्रशांत दादा हर हर महादेव ताई.
पुणेकर आहोत. हर हर महादेव प्रशांत दादा, हर हर महादेव. हाय हाय हाय.
मनोज दादा हाय. डोरोमन दादा म्हणतात पुणेकर काका लाईव्ह कधी आहे तुमचा? नऊ वाजता आहे.
नऊ नऊ पाचला असतो काकांचा लाईव्ह. ताई लाईक डन.
प्रशांत दादा म्हणतात ताई Like done.
धन्यवाद धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. आमच्या ताई पुणेकर आहे. हो हो, पुणेकर आहोत आम्ही.
आम्ही पुणेकर. हो हो, आम्ही सगळे पुणेकर आहोत.
हो, पुणेकर आहोत.
आमची फॅमिली सगळे पुणेकरच आहे नाही का काका?
हो.
नीरज दादा ताई बोला.
जरा बोलत आहे बोलत आहे.
संडे दादा जय शिवराय, जय शंभूराजे.
जय शिवरा जय जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र सर्वांना. श्री स्वामी समर्थ.
सर्वांचं स्वागत आहे. नऊ पाचला हो, नऊ पाचला आहे लाईव्ह. काकांची नऊ पाचला चालू होते लाईव्ह.
आपले मराठी वन मॅन शो काकांचं चॅनल आहे, त्यांच्याही चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा मित्रांनो.
सपोर्ट करा हो. हाय हाय, स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
शाहरुख शेख हाय.
हाय, जय जय शिवराय ताई, जय शिवराय तुम्हाला.
जिओ लिओदास दादा आलेले आहेत.
लिओ लिओदास दादा जय शिवराय, जय शंभूराजे आपले काकाई म्हणत आहे. सगळ्यांना जय शिवराय, जय शंभूराजे. ए ए तुम्ही दोघी जा बरं बेडरूम मध्ये जा.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी.
भाऊजी मला ब्ल्यू द्या ना.
रुपेश दादा सॉरी, आपण कुणालाच ब्ल्यू नाही देते, कारण भरपूर लोक ब्ल्यू मागतात, ब्ल्यू कुणालाच नाही देत आहे.
हो हो, कोणाला नसते.
सँडी दादा लाईक केला आहे ताई, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल दादा.
ब्लू म्हणजे
तुम्ही आज जा झोपायला जा बेडरूम मध्ये. सर्वांना आषाढी आता आषाढ महिना चालू आहे, वारी चालू आहे. सर्वांना जे वारीत असतील त्यांना शुभेच्छा. एकादश येत आहे.
डोरेमॉन दादा म्हणतात पुणेकर काका माझा तुमच्या चॅनलवर शायरी एक बोलून स्वागत करा. Okay okay.
हो, पण नऊ पाचला काकांच्या लाईव्हवर तुम्ही हजर राहा. नक्की काका स्वागत करतील तुमचे.
काका काका म्हणतात जय हिंद जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
बाय काकू आले आहेत. Okay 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 काका.
okay okay ओके काका, धन्यवाद धन्यवाद दाजी.
लिओदा दादा म्हणतात दाजी थोडं नेटवर्क इश्यू आहे व्हॉट्सअप.
हो हो हो
हो हो वाटतंय. हो हो ताईंचं नेट संपलेलं आहे आणि माझ्यातनं वायफाय कनेक्ट केलं आहे दादा.
हो हो, थोडं केलंय हो.
शेख दादा hi, this is Mehboob X Y Z दादा शुभ संध्याकाळ.
sir
जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय शिवराय, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र दादा तुम्हालाही.
संतोष दादा जय शिवराय.
संतोष दादा तुमचंही स्वागत आहे. जय शिवराय.
एक्स वाय झेड दादा म्हणतात
संजय ताई तुमचे ताई तुमचे व्हिडिओ पाहिले मी. ओके ओके दादा, धन्यवाद धन्यवाद. पाहि आणि दादा कॉमेंट्स करा म्हणजे आम्हालाही कळेल. पाहिले असेल तर कॉमेंट्स करा, आम्हालाही कळेल.
गुड्डू भाई बोल रहे कैसे है दादा?
ठीक आहे ठीक आहे.
गुड्डू भाई ठीक है ठीक है, आप लोग की दुआ से ठीक है.
आणि कॉमेंट आवडल्यास लाईक करत चला लाईव्ह व्हिडिओना. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
तन्विका ताई दीदी जेवले का?
नाही जेवायचं आहे आमचे
बजरंग दादा म्हणतात आमचं दैवत आमचं काळीज मनोज जरांगे पाटील साहेब, फक्त मराठा आरक्षण बोरकर नमस्कार.
नमस्कार नमस्कार बजरंग दादा नमस्कार. स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. एक
लिओदास दादा म्हणतात हॉटस्पॉट घेता का? फाय जी आहे माझं. आमचं पण फाय जी आहे दादा.
हो हो हो
सागर दादा हॅलो जी.
हॅलो हॅलो सागर जी, स्वागत है आपका अश्विनी सो.
डोरोमॅन म्हणतात bye.
Bye bye, okay okay bye. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. ताई मी काय बुल बुलढाणा जिल्हा हो का?
बुलढाणा जिल्हा.
धन्यवाद धन्यवाद. भरपूर लावून बघतात.
सागर दादा हॅलो.
हॅलो हॅलो सागर दादा, बोला पुढं तुमचं घर.
सागर दादा तुमचं घर छान आहे.
धन्यवाद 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 सागर दादा. नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात आपले, कॉमेडी व्हिडिओ असतात. डेली ब्लॉग सुद्धा जाऊन बघा. डेली ब्लॉगमध्ये छोट्या छोट्या रेसिपी असतात, नक्की जाऊन बघा. कसे वाटतात तेही सांगा.
तुम्ही जेवला का ताई दादा?
नाही जेवायचं आहे, जेवायला आहे. लाईव्ह संपल्यानंतर जेवणार आहोत.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. नवीन असेल तर नक्की आपले व्हिडिओ जाऊन बघा, सबस्क्राईब करा. ताई तुमचे व्हिडिओ मध्ये दाजीला छान चहा देऊ
ताई तुमच्या व्हिडिओमध्ये दाजीला छान चहा देऊ लागल्या. हो हो.
हो हो हो
शिजुका डोरोमॅन इथे आहे का तुमच्या लाईव्हला? हो हो.
हो हो.
सागर दादा काय काय जेवण केलं ताई आज?
का आज डाळ भात बनवलेला आहे, कारल्याची भाजी, चपाती आणि गोड शिरा बनव.
लिओदास दादा लिओदास दादा काय म्हणतात बघ, दोघं जोडीनं का नाही बसत, दाजी लाजतात का?
नाही नाही लाजत नाही, तब्येत बरी नाही त्यांची,
लिओदास दादा एक महिना झाला आहे तब्येत बरी नाही, कावीळ झालेली आहे, पिलिया झालाय.
तब्येत बरी नाही म्हणून नाही.
सागर दादा आपण मटण खाता का नाही? नाही खात दादा.
नाही नाही मटण नाही खात.
स्वप्नील दादा नमस्कार ताई.
नमस्कार नमस्कार स्वप्नील दादा नमस्कार, स्वागत आहे. मग
आशिष दादा हाय.
हाय हाय आशिष दादा, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi. दादा तुम्ही नाही दिसत. हो नाही दिसत, ते आहे ते
दादा दादांची तब्येत ठीक नाहीये.
तब्येत ठीक नाही ते त्यासाठी नाही घेतला.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
दादा दादा नंबर वन काय.
ऋषी ऋषिकेश दादा म्हणतात दादा नंबर वन. का हो दादा, काय व्हिडिओ पाहिले का काय पाहिलं तुम्ही?
आणि बघितले असेल तर धन्यवाद. नक्की जाऊन आपले व्हिडिओ बघ.
नवीन आहात तुम्ही लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हो चॅनलला सबस्क्राईब करा.
आशिष दादा, मी फर्स्ट टाइम आलो लाईव्ह मध्ये.
मी काय
धन्यवाद आशिष दादा.
आशिष दादा धन्यवाद धन्यवाद आणि स्वागत आहे तुमचं लाईव्हवर.
आपल्या लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा चॅनल.
सिद्धेश दादा पण आलेले आहेत.
सिद्धेश दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. हाय ताई दादा नमस्कार, आहे स्वागत आहे, नमस्कार.
लाईक डन केलं म्हणतात.
लाईक डन केले आहे, धन्यवाद धन्यवाद. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. काळजी घ्या खूप.
काळजी घ्या, खुश रहा, सुरक्षित रहा.
हो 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 नक्की नक्की आणि काळजी घेत आहे.
सागर दादा म्हणतात तुमचा बर्थडे कधी असतो दादा? तेरा मार्च.
तेरा मार्चला बर्थडे असतो दादांचा.
आशिष दादा म्हणतात सबस्क्राईब केलं ताई, धन्यवाद दादा.
धन्यवाद धन्यवाद आशिष दादा धन्यवाद.
गणेश मिरजे दादा, गणेश दादा हाय.
दादा हाय हाय गणेश दादा स्वागत आहे. गणेश दादा स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. सागर दादा काय
काय पाठवलंय? केक पाठवलाय काय सागर दादा? सागर दादा बर्थडे नाहीये.
आज नाही बर्थडे, आज नाही, होऊन झालाय बर्थडे मार्च मध्येच.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनल आपले कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. ताई तुमच्या
ताई तुमचा बर्थडे कधी असतो?
तुमच्या
ताईंचा बर्थडे असतो माझा झाला हो का?
बर्थडे <laughs> आम त्यांचा झाल्यानंतर माझा असतो.
लिओदास दादा म्हणतात लग्नाला किती वर्ष झाले तुमच्या?
अंदाज तुम्ही सांगा किती वर्ष झाले असतील? हा
आज सगळे प्रश्नच विचारतात लग्नाचं, बर्थडेचं.
हो आज तुम्ही सांगा.
लिओदास दादा ओळखा बरं, लग्नाला किती वर्ष झाले असतील?
हो काय ग? ए तसं नाही करू.
एल एस गेमिंग नाव काय तुमचं? अश्विनी सोमशी.
जे जे आयडीचं नाव आहे तेच माझं नाव आहे Ashwini Somoshi. Ashwini Somoshi.
Rishikesh दादा म्हणतात दादा दादा थीमे का आती नहीं,
काय नाही कर
दादा टाइम का आते नहीं. काय समजलं नाही दादा. रुकेश दादा,
समजलं नाही.
ऋषिकेश दादा कॉमेंट समजली नाही तुमची.
दादा पा
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी.
सबस्क्राईब करा.
लेकरू दाखवा लगेच सांगतो. इकडे या रे,
परी इकडे, परी परी इकडे, एक मिनिट एक मिनिट.
मला येते काय?
हा ये
काय?
त्या अंकल काय
हे मोठं लेकरू आहे.
हे थर्ड स्टँडर्डला आहे, हे फर्स्ट स्टँडर्डला आहे.
हा
उठा.
गो, तिला कंटाळा येतो, लई लागले.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तू तू जा, हिला सांग.
रे लेकरं दाखवल्याने कसं काय समजल दादा?
मग लेकर लेकर वरून काढून आता तुम्ही तिसरीला म्हटल्यानंतर.
गेमिंग दादा, वाव सो क्यूट, धन्यवाद दादा.
धन्यवाद धन्यवाद. आपण नाही काढू शकत. आता सांग, सबस्क्राईब करा.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नितीन दादा आलेले आहे. श्री स्वामी समर्थ ताई व दादा.
नितीन दादा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ नितीन दादा तुम्हाला.
आणि नितीन दादा धन्यवाद, तुम्ही कावीळचं जे औषध सांगितलं ते आम्ही कंटिन्यू आठवडाभर केलं दादा.
हो हो, तुम्ही तीन दिवस सांगितलं होतं, पण ते नंतर हो कमी प्रमाणात झालेलं आहे आता.
हाय आराम आहे दादा.
जेवण झालं का? नाही झालं जेवण, जेवायचंय.
आशिष दादा म्हणता जेवण झालं का?
नाही झालं.
समजतं दादा, थोडस डोकं लावलं की सांगा ना दादा, सांगा ना मग.
मस्त. हो. सांगा सांगा.
हा
लाईक डन दहा नंबर. ओके ओके, धन्यवाद दादा. लाईक
लिओ लिओदास दादा जर ओळखलं ना, <clears throat> जर तुम्ही ओळखलं तर आजचे लाईव्हचे लाईक सगळे तुम्हाला. जर तुम्ही ओळखलं
म्हणजे अं, बऱ्यापैकी बरी आहे. दोन हजार सोळा मध्ये मुलगी झाली माझी, मोठी मुलगी दोन हजार सोळा मधली आहे.
दोन हजार सोळा मध्ये तर मुलगी झाली. मोठी मुलगी दोन हजार सोळा आणि छोटी मुलगी दोन हजार अठराची आहे.
दोन हजार अठरा मध्ये. आता लवकर
तुम्ही तर म्हणता डोकं लावायला लागतं, कसं काय डोकं लावलं मग दादा? कसं काय चुकीचं डोकं लावलं दादा तुम्ही, चुकीचं डोकं लावलं लिओदास दादा.
बर, तुम्हाला मोठी मुलगी जर छोटी वाटली का जास्त? ती तिसरीला आहे, तिसरीला आहे.
थर्ड स्टँडर्डला आहे दादा.
आता ओळखू शकशाल, आता ओळखू शकशाल. कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे, भरपूर जण आहे, कॉमेंट्स करा. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी.
शांत जा तिकडं. हो,
अहो काही क्लिअर दिसत नाही ना. क्लिअर
या कॉमेंट्स असले ना.
झाले तरी.
किती त्यांची काही दिसत नाही. हो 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 काय कमेंट नाही.
सागर दादा हो का?
आणि त्या दिवशीचा प्रसाद कुठं आहे?
जेवण झालं का? नाही झालं, जेवायचं आहे.
दादा रावदा जेवण झालं का?
त्या दिवशीचा प्रसाद कुठं आहे?
दोन हजार सहा मध्ये लग्न झालं का?
दोन हजार सहा मध्ये,
अरे बापरे, सोळा मधून म्हणजे काय दहा वर्षाचा फरक आहे का मुलीमध्ये? दहा वर्षानंतर नाही झाली मुली.
दोन हजार सोळा मध्ये पहिली मुलगी झाली, मग दोन हजार सहा ला म्हटलं दहा वर्षानंतर.
हा कुठं आहे ग?
काय?
त्या दिवशीचा प्रसाद.
शरद दादा हॅलो परी, आवाज नाही.
हा आता येतो का? आता येत असेल आवाज? आता येत असेल आवाज?
हात दिसतोय.
कोणत्या डब्यात?
हा मग त्याचा घे आहे ना.
कोणत्या डब्यात?
हम्म? मिक्सरवर आहे. मग इकडनं हे करू का? प्लेन पट्टा करून बघू का? हॅलो हॅलो, परीला हॅलो म्हणत आहे. परी गेली आहे किचन मध्ये काहीतरी खाऊ शोधायला. खाऊ शोध. आवाज तर येत असेल ना? आवाज तर व्यवस्थित येत असेल ना?
अंदाज नाही लावत, विचारत आहे कधी झालं. <laughs>
<laughs> असं आहे का? अंदाज वाटला, अंदाज लावताय काय? तरी म्हणजे आमच्या लग्नाला बारा वर्ष झालेले आहे. बारा वर्ष झालेले आहे.
बारा लाईक झाले तसे बारा वर्ष झाले.
हो हो आहे. मी बघितलं नाही, नाहीतर सांगितलं असं तेवढे लाईक झाले तेवढे. अंदाज. ए खाली सांग ना बरं, मुंग्या होतात. सर्वांचं स्वागत आहे. भरपूर जण आहे, कॉमेंट्स करा. आणि व्यवस्थित दिसत नसलं तरी आवाज येतो व्यवस्थित ना? आवाज तर येतो ना? दोघी जणी घ्या, दोघी जणी.
बाबा इकडं
हो हो, दोन हजार बारा मध्ये झालेलं आहे.
इकडं.
आता आम्ही सांगितलं म्हणून सांगता का?
आता त्यांनी आपण असं आपण आम्ही किती वर्ष कधी झाले, किती वर्ष झाले ते सांगितलं, त्यांनी साल सांगितलं. बरोबर ना?
धन्यवाद दादा, धन्यवाद.
धन्यवाद कारण असंच सपोर्ट करत राहा. अश्विनी सोमोशी डिश डिश.
चमचा पण
प्रियंका ताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं अश्विनी सोमोशी चॅनल मध्ये. जेवण झालं का? नाही झालं. जय श्रीराम तुम्हालाही. जेवण नाही झालं ताई, तुमचं झालं का ताई जेवण? प्रियंका ताई जेवण झालं का तुमचं? इथून छोटी वाटी असेल इथून घे.
बाबा आता छोटे वाट्या
ताई तुमचं झालं की जेवण? आमचं नाही झालं जेवण अजून, जेवायचं आहे. लाईव्ह संपल्यावर जेवायचं आहे.
ती मला दे.
होतो तेव्हा चिठ्ठी पाहू ना काय
चड्डी घालून हिंडायचं. मी सात वर्षाचा होतो तेव्हा चड्डी घालून हिंडायचो. हो का दादा?
तुमची कॉमेंट हाईड केलेली आहे.
मला ह्याच्यात दे.
तुमची कॉमेंट हाईड केली दादा.
ए, मला ह्याच्यात
प्रियांका ताई म्हणतात नाही अजून. हो का ताई?
हो का ताई? आमचं पण नाही झालं, आम्हाला पण जेवायचं आहे. लाईव्ह संपल्यानंतर जेवायचं आहे. आणि सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi channel मध्ये.
शिवम दादा काय चाललंय ताई, झालं का जेवण?
कलर
काहीच नाही, तुमच्याशी गप्पा मारत आहोत आणि जेवण नाही आलेलं आहे, जेवायचं आहे आता, जेवायचं आहे. लाईव्ह संपली का जेवायचं आहे.
आणि काय
पुढं काय? चला येतो ताई, दाजी. ओके ओके, चालतंय चालतंय. असंच सपोर्ट करत राहा आणि व्हिडिओ व्हिडिओ आपले जाऊन बघा, व्हिडिओ कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा, कसे वाटतात तेही सांगा. आणि व्हिडिओ खाली सुद्धा कॉमेंट्स करा, जशी लाईव्हला कॉमेंट्स करता छान छान तसे आपल्या व्हिडिओ खाली कॉमेंट्स करत राहा. धन्यवाद दादा आल्याबद्दल. सर
Now this is I don't care.
असं पाहिलं तर असं वाटतं पंढरपूरवरून लाईव्ह चालू झालं.
Now this is I don't. After a time, after
comments करा, भरपूर जण आहे. हाय हाय
अंगद दादा हाय.
अंगद दादा हाय, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi channel मध्ये, स्वागत आहे. कॉमेंट आहे आपले, नक्की जाऊन बघा, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे, कॉमेंट्स करा, लाईक करा, लाईव्हला लाईक करा. म्हणजे लाईक करा, कॉमेंट्स करा, म्हणजे समजेल. दिनकर हॅलो हॅलो दिनकर दादा हाय, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi channel मध्ये, स्वागत आहे.
बोला बोला पुढे बोला. कुठून आहात? नवीन आहात वाटतं. दिनकर दादा नवीन आहात, कुठून बोलताय? स्वागत आहे सर्व आहे. कॉमेंट्स करा, लाईक करा, लाईव्ह लाईक करा आणि आपले कॉमेडी असतात नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. नाही वाजू नको. कुठं आहात दिनकर दादा? एकच कॉमेंट सारखी सारखी करू नका. कुठून आहात नक्की सांगा.
कोणते
रुई रुई जालन्यावरून आहेत.
जालन्यावरून जालन्यावरून आहात का? धन्यवाद धन्यवाद. भरपूर लावून बघतात. नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात, कसे वाटतात तेही सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करा आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास, आणि कॉमेंट्स करत चला म्हणजे कळेल.
चला बाय सर्वांना.
लाईक लाईक करा सर्व सर्वजण लाईक. हो हो लाईक नाही करत, लाईक नाही करत, पैसे पडत नाही तरी कोणीच नाही लाईक करत आणि कॉमेंट सुद्धा नाही करत.
लाईक करा सर्वजण, लाईक करायला पैसे नाही लागत.
हो नाही जात तेच, पैसे लागत नाही पण.
ताई लाईक केले, धन्यवाद धन्यवाद ताई.
धन्यवाद धन्यवाद प्रियांका ताई. फक्त बघताय, कॉमेंट्स पण नाही करत. साई ओम साई राम, ओम साई राम तुम्हालाही साई दादा. राम.
प्रियंका ताई आजचे शॉर्ट व्हिडिओ जाऊन पहा.
आवड आवडल्यास कॉमेंट्स करत आहे म्हणजे आम्हालाही कळत कळेल. आपले कॉमेडी व्हिडिओ नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात आणि आवडल्यास लाईक करत चला. नाही आवाज नको करू ना. आवडल्यास व्हिडिओ आवडल्यास लाईक करत चला. चला तर मग बाय सर्वांना. कॉमेंट्स नाही करत, लाईक नाही करत, कॉमेंट्स करत नाही, कळणार कसं काय?
कॉमेंट्स म्हणजे हे स्पेलिंग, स्पेलिंग म्हणजे हे असे.
चला तर बाय सर्वांना, घ्या काळजी, स्वस्त राहा, मस्त राहा आणि म्हणजे आपले व्हिडिओ पाहत राहा. बाय.
दाब.